मिणमिणत्या काळोखाला स्वप्नांचे स्वप्न पडावे, सत्यात उतरण्यापूर्वी प्रहरांनी वाहून न्यावे. हे जरा अघोरी आहे, पण जगावेगळे नाही. मी प्रवासातही आहे, पण कुठे निघालो नाही.
कुठे निघालो नाही.
किंवा कविता असेल तुझी एखादी त्या रिलेटेड, तर कथाच पाहिजे असं काही नाही.
माझी कविता.
हां,
हे म्हणजे सूर्यासमोर काजव्याने चमकणार.
कोण सूर्य आहे इथं? सगळे काजवीच.
बरं, हॅलोजनसमोर काजव्याने चमकणार काय असं म्हणू आपण.
तसं करून क्लोज करू.
ठीक आहे ना, पण हा वेगळा आणि तो वेगळा एपिसोड आहे ना.
हां, वेगळा वेगळा.
चालतंय, करूया सुरू.
चला.
मी जेव्हा नोकरी करायचो तेव्हा एकदा असं झालं होतं की मी एक जॉब सोडला होता. तिथल्या त्या ऑफिसचं माझ्याकडे एक कार्ड होतं, म्हणजे सॅलरी अकाउंटचं कार्ड होतं, आणि त्याचा एक शेवटचा पगार येणंच बाकी होतं.
हम्म.
तो काहीतरी नोकरी सोडल्यानंतर 3-1 महिन्यानंतर तो जमा झाला.
हम्म.
आणि तिथे माझे मित्र होते, तेव्हा राहायचो मी हडपसरमध्ये. तर मी त्यांना म्हटलं की आपण आज बाहेर जेवायला जाऊ, कारण त्या कार्डवरती पैसे आलेले होते आणि जे चालू होतं त्यातले पैसे मला शिल्लक ठेवणं गरजेचं होतं.
हम्म.
आणि काय झालेलं की ते 6 एक महिने मी कार्ड वापरलं नव्हतं, त्यामुळे मी त्याचा पिन विसरलो. आणि मग मी फिरलो 2-3 ठिकाणी ATMमध्ये, मग ते पैसे निघालेच नाहीत.
हम्म.
होईपर्यंत हॉटेल्स बंद झाली, आमची मेसही बंद झाली नेहमीची.
हम्म.
मग शेवटी आम्ही एकाच्या रूमवरती गेलो आणि तिथे त्याकडे कुरमुरे होते आणि कांदा होता, एक कांदा होता, एवढंच होतं. आणि तिघंजण होतो आम्ही खाणारे.
हम्म.
मग त्या काय हॉटेल्स नाहीत, मेस बंद झाले, मग काय करणार, मग खा कुरमुरे, असं करून आम्ही ती रात्र घालवली.
हम्म.
मग त्या प्रसंगावरनं मला एक मी लिहिलं होतं. ते दोन मित्र हे त्यातले मध्यवर्ती पात्र असं धरून लिहिलं होतं की त्यांच्यासोबत आम्ही जे काही गमती जमती घडल्या त्याच्यावरती लिहिलं होतं.
हम्म. हम्म.
त्याचं नाव होतं, म्हणजे त्याचं शीर्षक होतं की दोन सौरभ, असं त्याचं तुझ्याच नावावरनं ते आलेलं आहे सौरभ.
दोन. <laughs>
हडपसरला 17.5 नळीकडे जाणाऱ्या रस्त्यावरती जय भवानी खानावळ आहे. त्याचे मालक पैलवान श्री जनार्दन उर्फ आबा फुरसुंगीकर, कंसात भावी नगरसेवक.
हम्म.
हे नररत्न गाडीतळावरती भाजी, किराणा, हार्डवेअर असे स्वतःचे 12 धंदे सांभाळून त्यांच्या बायको आणि मुलीचा पार्लरचा खर्च सुटावा म्हणून खानावळ चालवायचे.
हम्म.
जेवणाच्या चवीबद्दल कोणी तक्रार केली की आमचा तुम्हासनी आग्रह नाही इथं या म्हणू, नसल पटत तर जावा दुसरीकडं, हिथं आहे ती की रगड खानावली, 2-2 महिन्याची बाकी ठेवून मी कोणी खायला घातलं तर मला सांगा, आले मोठे चवीचं सांगणारे, असं सणसणीत उत्तर देऊन तोंड बंद करायचे.
हम्म. हा. हम्म.
येरवड्यामध्ये याहून अधिक चवदार जेवण मिळतं असं तिथे येणारे बाकीचे मेंबर म्हणायचे. माझ्या तेव्हाच्या 8,000 पगारात खानावळ, जागेचं भाडं, बसचं तिकीट इतकं सुटून 15 दिवसातून एकदा वडापाव म्हणजे चैन होती. महिना अखेरीस 2-2.5 हजार राहिले तर आकाश ठेंगणं वाटायचं. त्यामुळे चवीपेक्षा महिन्याचे फक्त 2400 रुपये आणि खाडे सोडणार या दोन कारणांमुळे त्या जयभवानीसारखी दुसरी खानावळ मला शोधूनही सापडली नाही.
हम्म.
त्या जयभवानीतच एकदा जेवताना जोसने, पागल झाली का तू, माये मागल्या महिन्यात 5 खाडे होते, तू तर इथं 3च मांडून राहिली, हे वाक्य मी ऐकलं.
हम्म.
उगा काय पण सांगू नको, मी नीट मांडलेत खाडे, ती ज्योत्स्ना टेचात म्हणाली.
हां.
अशी भांडणं इथे नित्याची आहेत. एकदा सवय झाली की वादावादीमध्येच थांबवून एक चपाती मागायला लाजबीज काही वाटत नाही. अगं मी मागल्या महिन्यात तर 3 दिवस तर धनकवडीले माझ्या मित्रासंग गेलतो आणि 2 दिवस तर ऋतुराज साहेबासंग बाहेर गेलतो. ओ सांगो हिला. बोलणाऱ्याने बिनधास्त माझं नाव ठोकून दिलं.
हम्म.
अर्थात तो अनोळखी होता. ओळखीचा कोणीही मला साहेब वगैरे म्हणत नाही. बरं, चांगलंच ओळखून असणारे तर माझं पूर्ण नाव उच्चारायची तसदी घेत नाहीत. आपल्या नावापुढे साहेब, राव असली मातब्बर विशेषणं लागण्यासाठी गतजन्मीचं काही विशेष पुण्य असावं लागतं बहुतेक.
हम्म.
आमच्या समुद्रावरती दिवेआगरला घोडागाडी चालवणाऱ्या वयवर्ष 10 असणाऱ्या पोराचं नाव अण्णासाहेब आहे. विशेष म्हणजे त्याला कोणी अण्णा वगैरे हाक मारत नाही, अण्णासाहेब म्हणतात.
हम्म.
माझा भाचा मला ऋत्या मामा म्हणतो.
हम्म.
मला हाक मारायच्या नावात घरात गण्या, बंड्या, धोंडू, शंख्या, बाळ्या, मित्रांमध्ये ऋत्या, रुग्या, मॅगी, बटर असलीच अगणित नावं आहेत ज्यातनं फक्त उपहास व्यक्त होतो. अशा संबोधनाने संबोधलेला गेलेला मला कोणी पाळण्यातल्या नावाने जरी हाक मारली तरी मी मनोमन त्याची पायधूळ माझ्या कपाळाला लावतो.
हम्म.
इथे तर नावापुढे साहेब लावणाऱ्याच्या पायधुळीने मनोमन सचैल स्नान करावं म्हणून मी त्या दयाघनाकडे पाहिलं. माझ्यापेक्षा जाडीला काकणभर सरस, बोक्यासारखे बेरकी डोळे, आमसुली वर्ण, भाषेवरून वैदर्भीय वाटेल असा तरुण. या वर्णनापेक्षा त्याच्याबद्दल अजून काही सांगण्यासारखं नाही. ओ होता वय हा तुमच्यासोबत? ज्योत्स्ना मला विचारती झाली.
हम्म.
ते म्हणजे मला अचानक खोटं बोलताना फापलायला होतं. म्हणजे म्हणजे काय करताय, होता की नाही? ही ज्योत्स्ना आत्ताशी 12वीत गेली होती, तरी गिऱ्हाईकाला फैलावरती घेण्यात तिने फुरसुंगीकर घराण्याचं नाव काढलं होतं. होता होता, ते आम्ही दोघं माझ्या मित्राकडे गेलो होतो, मी म्हणालो. तुम्हाला मित्र आहेत का? ज्योत्स्ना. आधी स्वतःचं ज्योत्स्ना हे नाव नीट बोलायला शिक टवळे, मग मला विचार मित्र आहेत का ते. अशी बरीच वाक्य मी अतिशय वाईट हसून जिरवली.
हम्म. <laughs>
बरं असू दे, या टायमाला 5 खाडी मांडते, पुढच्या टायमाला चालणार नाही हा. ज्योत्स्नाने दम भरला. त्या मुलाने पैसे दिले, तो जायला निघाला. मी त्याला थांबवलं. माझ्यावरून मी त्याच्यासोबत बाहेर पडलो.
माझं नाव तुला कसं काय कळलं? मी बाहेर पडल्यानंतर त्याला विचारलं. का? तुमचं नाव सिक्रेट असायला तुम्ही काय रावाला लागून राहिले काय? त्याने माझी चिंधी केली. जाऊ दे, तू खोटं का बोललास? मी त्याला विचारलं. सौर्यासोबत भेट लावली होती ज्योत्स्नेला फसवायची, तो म्हणाला. कोण सौर्या आणि तुझं नाव काय? मी विचारलं. मी पण सौर्याच. सौरभ पट्टेवार, मेहकरचा आहे, BA झालं आहे. दुसरा सौर्या 2 दिवसांनी येईल, तेव्हा सेलिब्रेट करू, तो म्हणाला. मी दारू पित नाही, मी म्हणालो. अहो, पैज आईस्क्रीमची होती, सेलिब्रेशन फक्त दारूने होतं आहे असं कुठं असतंय? तुमचा नंबर द्या, सौरभ म्हणाला. मी कोणाला तरी फसवण्याची पैज असू शकते हेच माझ्यासाठी नवीन होतं. मला पूर्णपणे अनोळखी जगात माझा प्रवेश होत होता. मी नंबर दिला. 2 दिवसांनी सौरभ तोरसकर आला. त्याला बघता क्षणी बेडकांनी भरलेल्या तळ्यात हा राजहंस काय करतोय असंच वाटलं. चांगला राजबिंडा, घाऱ्या डोळ्यांचा, गरुडी नाकाचा, गोरापान, शिडशिडीत आणि कुरळे केस वाढवलेला सौरभ तोरसकर त्या जयभवानीत जेवायला आला की ती उर्मट ज्योत्स्ना अगदी आशाकळे होऊन जायची. त्याला स्वतः येऊन वाढायची. त्या दोघांचं लफडं आहे असंही काही जण म्हणत. मी सौरभला कधी विचारलं नाही, असेल तर असो. त्या रात्री आमचं सेलिब्रेशन झालं, गप्पा झाल्या. पट्टेवार, तोरसकर आणि कशेळकर हे त्रांगडे जमलं. पट्टेवार मेहकरमधून आणि तोरसकर लोकोत्तर पुरुषांच्या मांदियाळीतून उठून पुण्यनगरी दिडक्या जमवायला आले होते. मीही तेच करायला आलो होतो. पण तिघांच्या घरच्या 3 तरा होत्या. पट्टेवारची माय तो लहान असताना गेली. मग त्याच्या बापाने त्याला सिंगल पॅरेंट्स असणाऱ्या मुलांच्या वसतिगृहात नेऊन सोडलं. नंतर बापाने लग्न केलं तरी सौरभ तिथेच राहिला. तिथे शिकून नोकरी करायला पुण्यात आला. तो मगरपट्ट्यात एका ऑफिसमध्ये ऑफिस बॉयचं काम करतो. तोरसकरच्या घरी सगळं गडगंज आहे. आमराई आहे, सुपारीच्या 2 बागा आहेत. पण देव लेजर कीपरच्या घरी गंधर्व जन्माला घालतो आणि त्या गंधर्वाचा कारकून होतो. तसा सौरभ चांगला BSc करूनही नाटकात अभिनय करायला म्हणून पुण्यात आला. त्याच्या बापाला ते फारसं आवडलं नाही. अभिनय उत्तम असला तरी त्याची पारख व्हायला उमेदवारी करायला लागतेच. त्यामुळे नाटकांमधून पोस्टमन, इन्स्पेक्टर साहेबचा हवालदार अशा भूमिकांमधून आणि बॅकस्टेजचं काही काम करून तो आपले खर्च भागवतो. आणि त्याला लागलेच पैसे तर त्याचा मोठा भाऊ बापाच्या नकळत त्याला पैसे पाठवतो. माझं घर माझ्या पगारावरती अवलंबून नव्हतं. मी मगरपट्ट्यात प्रोबेशनवरती काम करत होतो. नोकरीत कायम करण्याचा माझ्या कंपनीचा काही विचार दिसत नव्हता. उलट कधी हाती नारळ आला असता आणि मला परत गाशा गुंडाळून दिवेआगर गाठायला लागलं असतं. मी किती कमावतो हे घरचे विचारत नव्हते आणि मीही घरी मागायला लागणार नाही याची काळजी घेत होतो. आपल्या चाकोरीत फिरत असताना असे कोणीतरी नातं सांगणारे भेटतात. गुण अवगुण जुळतात, मैत्री होऊन जाते. तिघांच्या आयुष्यात असणारी अस्थिरता सारखी होती. या एका आधारावरती आमची मैत्री उभी होती. त्या दोघांनी माझ्याहून जास्त दुनिया पाहिलेली होती. जय भवानीतल्या जेवणाला आता गप्पांमुळे चव येऊ लागली होती. महिना अखेरच्या शिलकीचा आकडा थोडा रोडावला असला तरी त्याचं फारसं वाईट वाटत नव्हतं. दोन्ही सौरभ मला आता ऋत्या म्हणू लागले होते.
आमच्या सडापटिंग आयुष्याची दुनियादारी चालू होती. पगार झाला की मौज मजा आणि तंगीतली महिना अखेर सवयीची झाली होती.
हम्म.
मी 6 महिन्यांपूर्वी एक नोकरी सोडली. तिथला शेवटचा पगार बाकी होता. त्या ऑफिसने मला एक सॅलरी अकाउंट आणि ATM card दिलं होतं. आत्ताच्या ऑफिसचं वेगळं कार्ड होतं.
हम्म.
6 महिने मी तेच वापरत होतो. पण एके दिवशी माझा थकलेला पगार जमा झाल्याचा मेसेज आला. नेमकी ती महिना अखेर होती. महिना अखेरीस माझ्याकडे दोन्ही मिळून तब्बल 8,000 रुपये होते. मी विचार केला की आज जर तिघे जेवायला बाहेर गेलो फार तर 1000 रुपये खर्च होतील आणि आठवड्यात अजून एक पगार जमा होईल, तर आज चैन करू असा विचार करून मी दोन्ही सौऱ्यांना फोन करून रात्री जेवायला बाहेर जाऊ असं सांगितलं.
हम्म.
10 वाजता भेटू असे ठरलं. ठरल्याप्रमाणे भेटलो. कुठं जाऊया? तोरसकरने विचारलं. कृष्णछाया. पण आधी ATMमधनं पैसे काढायला लागतील असं म्हणून मी तिघं जवळच्या ATMमध्ये गेलो. मी पिन टाकला तो चुकीचा होता. म्हणजे 6 महिने ते कार्ड न वापरल्याने मी पिन विसरलो होतो. मग उगाच अजून 2-3 ठिकाणच्या ATMमध्ये जाऊन प्रयत्न करून पाहिला, पण 3दा पिन टाकल्यानंतर कार्ड ब्लॉक झालं.
हम्म.
हे ATM ते ते ATM अशा जाण्यात आमचा 1.5 तास वाया गेला. अशा स्थितीत चालू महिन्यातले शिल्लक 1000 रुपये संपवून चालणार नव्हतं. आता काही होणार नाही हे कळेपर्यंत जयभवानी बंद झालं होतं. गाडीतळावरती चहाशिवाय दुसरं काही मिळणार नव्हतं. शेवटी सौरभ पट्टेवारच्या खोलीवरती अर्धा किलो कुरमुरे आणि 2 कांदे आहेत असं समजलं, पण ते त्याने आणले नव्हते. अरे असं माहीत नसताना कोणाकडचं खाल्लं तर बरं नाही रे ते. मी माझी सत्यवचनी अक्कल पाजळली. अबे ओ हरिश्चंद्राची अवलाद, हे तर आता पोट भरणं इम्पॉर्टंट आहे, तेव्हा तू उगा नाटकं नको करू. सौर्या सांग रे याला. अरे बरोबर आहे ऋत्या, कुरमुरे ज्याचे असतील त्याला सकाळी दुसरे परत घेऊन देऊ, <laughs> तोरसकर म्हणाला. अरे पण मी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्या दोघांनी माझं न ऐकता माझ्या खांद्यावरती हात टाकून जवळजवळ फरफटत मला नेलं. रात्री मस्त स्टार्टरमध्ये स्वीटकॉर्न सूप, मेन कोर्समध्ये पनीर खाऊ, नंतर आईस्क्रीम नाही तर पान खाऊ अशी स्वप्न बघणारे आम्ही तिघं रात्री 12 वाजता कुरमुऱ्यात कांदा टाकून त्याचे तोबरे भरत होतो. ऋत्या, आयुष्य असं असतं बघ, स्वप्न बघायचं स्वीटकॉर्न सूपचं आणि प्रत्यक्षात मिळतात काय?
हम्म.
कुरमुरे विथ कांदा. बट नेव्हर माइंड भावा. झाल्या प्रकाराने अजिबात न चिडचिडता सौरभ तोरसकर म्हणाला, माझं चुकलं आहे, मी संध्याकाळीच पैसे काढायला गेलो असतो तर निदान मेसवरती तरी जेवता आलं असतं. मी म्हणालो, अरे होतं यार असं कधीतरी, आपले दिवस पालटतील, 10-10 अकाउंट्समधून भरून वाहील इतका पैसा आपल्याकडे असेल तेव्हा मेरिडियनमध्ये जंगी पार्टी करू, ज्याचे कुरमुरे खातो त्यालाही बोलवू.
हम्म.
तोरसकर म्हणाला. महिना 8,000 पगारावरती अवयव विशेष घासून अशी स्वप्न बघण्याची हिंमत हे आणतात कुठून? मी एरवी अशा स्वप्नात रंगत नाही, पण या दोघांसोबत मी असली अनेक महागडी स्वप्न पाहिलेली आहेत. असं दुसऱ्याचं त्याला न सांगता खाणं म्हणजे मला पाप वाटायचं, पण माझ्या अशा अनेक भ्रामक कल्पना त्या दोघांनी समूळ उपटलेल्या आहेत.
हम्म.
मॉलमध्ये ACची थंडगार हवा खायला जायचं असतं.
हम्म.
फुटपाथ हा त्याच्या मध्यभागी उभं राहून फोनवरती बोलण्यासाठी असतो.
हम्म.
नोबल हॉस्पिटल ते स्वारगेट या प्रवासात तिकीट काढायचं नसतं.
हम्म.
हे सगळं मला या दोघांनी शिकवलं.
रविवारी सुट्टी असल्याने मी पडीक असायचो. एका रविवारी मला तोरसकरने दुपारी फोन केला. एक काम आहे, 6 वाजता सारसबागेत भेट असा हुकूम झाला. मी गेलो. आमच्या एका सरांना घरात ठेवायला झाडं हवीत. मी म्हटलं आमचा रुद्या तेच काम करतो, बाहेरच्यापेक्षा स्वस्तात करून देईल, दे करून. तोरसकर म्हणाला, अरे ती झाडं कुठे मिळतात मला माहीत नाही, माझं काम मेंटेनन्सचं आहे. मी म्हणालो, अरे मग माहिती करून घे की. आपल्या ज्योत्स्नाच्या मामाची नर्सरी आहे सोलापूर रोडला. तोरसकर म्हणाला, आपली ज्योत्स्ना ती आपली कधी झाली? मी म्हणालो, ते जाऊ दे रे, वाटल्यास मी ज्योत्स्नाला सांगतो की तिच्या मामाशी बोलायला, तू फक्त तुला यातलं कळतं म्हणून सोबत ये आणि 2-4 इंग्लिश नावं टाक सरांसमोर. तोरसकर म्हणाला. हे काम मी सौरभ म्हणतो म्हणून केलं, पण मग मला कळलं की सुट्टीच्या दिवशी असं काम मी करू शकतो. मग आम्ही तिघे मिळून हे काम करायला लागलो. गिऱ्हाईक आणायचं काम सौरभ तोरसकर करायचा. झाडांमधलं काही कळत नसतानाही किमतीची घासाघीस करायला पट्टेवार जायचा आणि कर्दळीला कॅना, जास्वंदीला हिबिस्कस असं मी म्हणायचो. त्यातनं मिळणारे पैसे मी वाटून घ्यायचो. मी जेव्हा पुण्यात गेलो तेव्हा आपण बरं, आपलं काम बरं हा दृष्टिकोन ठेवून गेलो होतो. पहिल्यांदा घर सोडल्यामुळे मी त्या अनोळखी वातावरणात बुजलो होतो. या गर्दीत कोणीही आपले होणार नाही तसं मला वाटलं होतं. त्यामुळे मीही कोणाशी बोलायला गेलो नाही. पण ज्यांच्याशी बंध जुळणारच असतात ते जुळतातच. माझ्या सपाट एकसुरी जगण्यात त्या दोघांनी रंग भरले. जगण्याच्या दोन तऱ्हा असतात. पहिली, जगण्यासमोर गुडघे टेकून ते नेईल तिकडे जन्मभराचं सुतक लागल्यासारखा चेहरा करून जात राहणे, आणि दुसरं, हार न मानता हसत मुखाने स्वीकारत राहणे. हा दुसरा प्रकार या दोघांनी मला शिकवला. ज्याला जी भाषा कळते त्याला त्याच भाषेत समजवायची अक्कल मला नव्हती, ती यांनी दिली. गाडीतळाच्या रिकाम्या स्टँडवरती रात्री आकाशाकडे मान करून बसायला आणि भविष्याची स्वप्न बघायला पैसा लागत नाही, मजेत जगायला महिना 8,000ही पुरतात, हे या दोघांनी मला शिकवलं. आमची भट्टी चांगली जमली होती. पण काही जण हे आठवणीत राहण्यासाठीच आयुष्यात येतात. आपलं फाटकं जगणं सजवून दुरावतात. तसं या दोघांचं झालं. मला माझ्या कंपनीने नारळ दिला. आमच्या वरकमाईतले सगळे पैसे मी घेतले तरी तेवढ्यात महिना रेटता येत नव्हता. नोकरी गेली हे घरी सांगायचं कसा हा प्रश्न होता. जय भवानीचा हिशोब पुरा करून मी ते खातं बंद केलं. 10-20 ठिकाणी CV टाकून इंटरव्ह्यूला कधी तळेगाव तर कधी लोणी काळभोरपर्यंत मी फिरत होतो. मला नोकरी मिळावी म्हणून ते दोघेही खटपट करत होते. शेवटी गावी जाण्यापुरते पैसे शिल्लक राहिलेले असताना मी एका रात्री त्या दोघांना भेटलो आणि उद्या गावी जाणार असं सांगितलं. मला रडू येत होतं. गावी गेल्यावरही फोन कर वगैरे सूचना देऊन झाल्या. त्या दोघांनी आपापल्या खिशातून हात घालून चिल्लरसकट सगळे पैसे बाहेर काढले. मोजून 207 रुपये होते. त्यातले 100 रुपये खर्च करून त्यांनी मला आईस्क्रीम खायला घातलं. दुसऱ्या दिवशी मी गावी आलो. पुढचे 2 महिने मी गावी होतो. मधल्या काळात मी इंटरव्ह्यू दिला होता. तिथून मला नोकरी मिळाल्याची शुभवार्ता समजली. पण ही नोकरी सिंहगड रोडला होती, त्यामुळे मी राहायला धायरीत गेलो. काही वेळा भेटणं झालं. मी तिकडे गेल्यावर देखील सौरभ आणि सौरभ तोरसकर नाटकाचा नाद सोडून मुंबईला नोकरीला गेला. सौरभ पट्टेवारलाही बुलढाण्यात चांगली नोकरी मिळाली, तो तिकडे गेला.
आता तिघेही चांगल्या स्थितीत आहोत. खाडे न सोडणारी आणि जय भवानीपेक्षाही महाग खानावळ परवडते आहे. पगाराचा आकडा चांगला आहे. एका मध्यमवर्गीय नोकरदार माणूस जितका सुखात असायला हवा तितके सुखात आहोत. पण एकदा भेटूया हे आम्ही गेली 2 वर्ष ठरवूनही जमत नाही आहे. कसली म्हणजे कसलीच कमी नाही. हां, नाही म्हणायला मॉलमधल्या ACच्या हवेचं अप्रूप उडून गेलं आहे. एथिक्सच्या नावाखाली मुळमुळीत आवाजात बोलायची सवय झाली आहे. रस्त्यावरती चालायची वेळ सहसा येतच नाही. PMTच्या बसचे नंबरही आता अशा विस्मरणात गेलेत. गाडीतळावरती फुकटची स्वप्न वेचायला लागणारा निवांतपणा आम्ही आमच्या सध्याच्या व्यापापायी गमावून बसलो आहे. आणि मी सध्या ज्या खानावळीत जातो तिथे मला हरिश्चंद्राच्या अवलाद म्हणणारा सौरभ पट्टेमार आणि नेवर माइंड भावा म्हणणारा सौरभ तोरसकर सापडत नाही आहेत.
वा वा.
तर हे अशी स्थित्यंतरं आपली, आपण सुरू कुठनं करतो आणि कुठे कुठे बदलत जातो.
आणि स्वप्न बघायला पैसे लागत नाहीत, पूर्ण करायला पण ती बघितल्याशिवाय पूर्ण होणार नाही, हे तिथंच खरं आहे.
हं.
स्थित्यंतर त्या ह्या कथेत तुझ्या जी जी आली की त्या दोन मित्रांसोबत तू म्हणजे अर्थात कॅरेक्टर्स आपण म्हणू त्याला, तसंच आहे. म्हणजे आपण काही ना काहीतरी ठरवून एका शहरात येतो. काही जणांच्या आधीची पिढी आलेली असते, काही जण आपल्या पिढीतले येतात. ज्यांच्या आधीच्या पिढ्या आलेल्या असतात त्यांना स्ट्रगल फॉर सर्वायवल फार कमी वेळ असतो, त्यांना स्ट्रगल फॉर आयडेंटिटी जास्त असतो. आपल्यासारख्यांची ज्यांची पहिली पिढी शहरात येते त्यांना दोन्ही स्ट्रगल पॅरलल असतात, struggle for identity, struggle for survival. त्यातला सर्वायवलचा ज्यांचा पूर्ण होतो त्यांचा आयडेंटिटीचा सुरू होतो.
सुरू होतो,
<clears throat> जिथं मुळात सर्वायवलचाच लोकांचा शहरात येऊन अनेक वर्ष तोच काय म्हणतात, हां, तोच सोडून पुढं जाता येत नाही, त्यांचा आयडेंटिटीचा तर लांबच असतो.
स्ट्रगल चालू राहतो.
आता ह्या आणि त्या सगळ्या पिरियडमध्ये खूप वेगळ्या वेगळ्या स्थित्यंतरांना आपल्याला सामोरं जावं लागतं. त्यात मग ते सामाजिक असो, आर्थिक असो, प्रत्येक गोष्टीतनं पुढं न्यायला लागतं. जे तू तुझ्या कथेतनं आत्ता मांडलंस, तसंच मला एका कवितेत पण सुचलेलं की डोळ्यात कधीची स्वप्ने अन अनवट वाटा पायी, डोळ्यात कधीची स्वप्ने अन अनवट वाटा पायी, मी प्रवासातही आहे पण कुठे निघालो नाही.
वा.
मिणमिणत्या काळोखाला स्वप्नांचे स्वप्न पडावे. आजूबाजूला काळोख आहे पण स्वप्न कमी नाही आहेत. मिणमिणत्या काळोखाला स्वप्नांचे स्वप्न पडावे, सत्यात उतरण्यापूर्वी प्रहरांनी वाहून न्यावे. हे जरा अघोरी आहे पण जगावेगळे नाही. मी प्रवासातही आहे पण कुठे निघालो नाही.
कुठे निघालो नाही,
या एकल व्याकुळ वेळी मन द्विदल होते जेव्हा, निष्ठेने तेवत असते एखादी समय तेव्हा. माझ्याच आतले कोणी मग फुंकर घालून जाई. हे जगावेगळे नाही, मी प्रवासातही आहे पण कुठे निघालो नाही.
कुठे निघालो नाही.
मग एक वेगळं वातावरण सोडून आपण जेव्हा इथं येतो तेव्हा शहराच्या आडोशाला हे शापित असणे माझे, शहराच्या आडोशाला हे शापित असणे माझे, गजबजत्या देहामागे ही मौन विराणी वाजे.
परत एकदा हे,
शहराच्या आडोशाला हे शापित असणे माझे, गजबजत्या देहामागे ही मौन विराणी वाजे. जो सूर हवा आहे तो आक्रंदन होऊन येई, जो सूर हवा आहे तो आक्रंदन होऊन येई. हे जगा वेगळे नाही. मी प्रवासातही आहे पण कुठे निघालो नाही.
कुठे निघालो नाही.
मी प्रवासातही आहे पण कुठे निघालो नाही.
वा,
हा कुठून न निघण्यापासून कुठे न पोचण्यापर्यंतचा जो प्रवास आहे तो या सगळ्या स्थित्यंतरांमधला प्रवास आहे.
पोचण्यापर्यंतचा प्रवास. आणि ही न टाळता येणारे हे सगळ्या बदल आहेत, हे न टाळता येणारे होतच असतात, ते थांबवता येत नाहीत.
हां.
आणि जे घडतं तसं बघायला लागतं आपल्याला. म्हणजे आपले लहानपणीचे मित्र शाळेतले कधी भेटले होते शेवटचे, तर अनेकदा असं होतं की आठवतही नाहीत. म्हणजे मध्ये मी एकदा पनवेलहून माझ्या घरी चाललो होतो आणि बसमध्ये एक मुलगा बाजूला येऊन बसला, बाजूच्या सीटवरती.
हम्म.
त्यांनी मला विचारलं की तू ऋतुराज आहेस ना? म्हटलं हो.
हम्म.
मला आठवेच ना हा मुलगा कोण आहे. म्हणजे म्हटलं तू माझ्या ताईच्या वर्गात होतास का? तो म्हणतो नाही अरे आपण दोघं एका वर्गात होतो म्हणे.
हां.
स्थित्यंतर एवढं आहे की तो वर्गात होता हे आठवत नाही.
बरोबर.
केव्हा तरी त्यासोबत आपण खेळलो असू, गप्पा मारल्या असतील, गृहपाठाच्या वह्या दिल्या असेल एकमेकांना, पण आता आठवतही नाही की अरे हा होता आपल्याकडे. इतकी स्थित्यंतर होत असतात. म्हणजे पूर्वी
The only constant thing is change म्हणतात ते, ते ते तसं आहे आणि ते अपरिहार्य.
हो, बदल अपरिहार्य आहे.
फक्त तो सकारात्मक आहे का कसा आहे ह्याच्यावरती तो चांगला की वाईट हे ठरतं.
तो आता हे काळ ठरवतो ना ह्या गोष्टी.
काय ठरवतो म्हणजे ते असं कधीतरी आठवतं ना, हे एवढं सगळं बदललं आहे.
हं.
म्हणजे एक कविता आहे ना ती, की केव्हा तरी असं आठवतं की अरे, पण ती आठवते ना आपल्याला आणि मग ती व्याकुळ करते, अशी एक कविता आहे.
हं. हं, हं.
बघतो आहे का माझ्याकडे त्यातलं एखादं कडवं असेल. कुसुमाग्रजांची आहे एकच कवी माझ्याकडे त्यातलं कडवं आहे की शहरामध्ये आपण येतो आणि इथे सगळं झगमगाट असतो ना, आणि त्या झगमगाटामध्ये आपण विसरून जातो आपलं लहानपण, आणि केव्हा तरी आठवतं अचानक.
हं.
त्यातलं पहिलं कडवं असं आहे की नवलाख तळपती दीप विजेचे येथ,
येथ.
नवलाख तळपती दीप विजेचे येथ, उतरली तारका दडे जणू नगरात,
वाह!
परिस्मरते आणिक करते व्याकुळ केव्हा, त्या माझ घरातील मंद दिव्याची वात.
मंद दिव्याची वात.
तर ही मंद,
नवलाख तळपती दीप विजेचे येथ.
हो, तर ही माझ घरातली वात तेवत राहते का आतमध्ये आणि आठवते का, ह्याच्यावरती स्थित्यंतर अवलंबून आहे.
अवलंबून आहे.